उपस्थित असताना विजयचे मैत्री फाटे आपल्या सगळ्यांचे उमेदवार जाहीरचे मैते संघटनेचे अध्यक्ष संजय कोकणचे उत्तर శివాజీరాజే శివసీ నేత సంభాజీరావు శిందే విధా సహకార ప్రముఖ అని పార్టీ సాయినాథ అమరరావు సంజయ్ ఫీల్ ఘాలేకర నగరాధ్యక్షేనా సాటి వినాథా महापर कम वे सोलापुर मां जे महापर नई ताईं चाले वठी अंदरि से सरकारी असां स्था मदे से मित्र बजू लोकसे जी निवणक आई निम् सवन देशामध्ये निर्णय घेण्याच्यासाठी ठिकठिकाणी सभा होतात ती एक संधी असते निवडणुकीच्या सभा या निवडिका तिनेसाठी नसतात उद्या देश कसा चालवायचा देशाच्या विविध घटकांचे प्रश्न कसे सोडवायचे सामान्य माणसाच्या आरक्षण कमी कशा करायच्या आणि जगातला एक बलवान देश कसा होईल संबंधीची आमची नीती काय आहे ही सांगण्याची संधी या निवडणुकीच्या सभामधून येते गेले दहा वर्ष या देशामध्ये भाजपचं असं स्वस्था आहे आणि नेतृत्व करतायत मोदी साहेब आज मोदींच्या हातामध्ये देशाचा करणार आहे त्यांनी अनेक आश्वासनं दिली होती त्यांनी आश्वासनं दिली की मी महागाई कमी करणार त्याची सुरुवात पन्नास दिवसाच्या आत प्रधानमंत्रीची सभंध घेतल्यानंतर महागाईच्या संकटातून लोकांना आम्ही वाजवण्यात आला हे पहिलं आश्वासन होत आपण शेती करणारे लोक आहोत एकेकाळी वाहनं कमी होती आता वाहनांची संख्या वाढली मोटरसायकल असो चारसाठी असो अन्य वाहनं असो त्याची महत्वाची गरज काय आहे तर गरज पेट्रोलची आहे दोन हजार चौदाला मोदी प्रधानमंत्री झाले त्यावर त्यांनी आश्वासन दिलं होतं की पन्नास दिवसाच्या आत पेट्रोलची किंमत मी खाली आणणार पन्नास टक्क्यांनी खाली आण काय किंमत होती दोन हजार चौदा ला पेट्रोलची डिझेलची किंमत एकाहत्तर रुपये होते मोदींचा शौद खाली आणतो लोकांना वाटलं एकाहत्तराची किंमत पन्नास आठ घुसली आज तीन हजार सहाशे पन्ना दिवस मोदी ने आश्वासन देखते आज आज की एक सहा रुपये पन्ना दिवस की किमत खाली आत्तर लिहरी एकशे सहां अर्थव्यवस्था संकट में गली घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो आणि गॅसचं सिलेंडर आणि सत्ता हा विवाहश दोन हजार चौदाला मोदींनी दिला त्यावेळेला गॅस सिलेंडरची किंमत चारशे दहा रुपये होती आणि आज ती अकराशे साठ आहे म्हणजे चारशे दहाची कमी केली किंवा अकराशे सात तसा विश्वास ठेवायचा लोकांचा ज्याचा उल्लेख असा धर्मसिंगने केला आपल्या भाषणामध्ये बेकाजीचा तरुण मुलांना बाकी काही नको त्याला काम करायचा अधिकार द्या प्रपंच चालवायची ताकद द्या आणि म्हणून बेकाजीचा हा अत्यंत वाहत्र असला होता दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी सांगितलं की दहा वर्षाच्या या देशाची नेकारी ही घालू आणि हाताला कावली जगामध्ये एक संघटना आहे सगळ्या देशांनी काढलेली तिथं इंग्लंजीचं नाव आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आय एल ओ आणि हे आय एल ओ जगातल्या सगळ्या देशामध्ये बेकाजीचा अभ्यास करतात नुकताच त्यांचा अभ्यास झाला भारताचा आणि त्यांनी निष्कर्ष असा करा या देशामध्ये शंभर चुण घेतले त्याचे सत्याऐंशी तरुण नोकरी विना आहेत आज त्यांना नोकरी मिळत नाही तशी बेकाजी घालवली तसं असं झालं याचा अर्थ एकच आहे की मोदी साहेबांनी दिलेले शब्द पाहिले नाही आणि त्याच मोदी आज ठिकठिकाणी जाऊन सांगतात काँग्रेस पक्षाला शिरा देतात उद्धव ठाकरेंच्या पक्षाला शिरा देतात आम्हा लोकांना शिरा देतात ठीक आहे तुम्ही सेवा द्या पण दहा वर्षात तुम्ही केला काय नोटाबंदी नोटाबंदी केली अथक तुम्हाला नोटाबंदी ज्या के वेळे केली त्यावेळेला बँकेच्या दारात हजारो लोक ठिकठिकाणी दोनदा तीन तीन दिवस राहिले आणि त्याच्यामध्ये एकट्या महाराष्ट्रामध्ये सातशे लोक कृषी रुपये हे तिथे पण महाराष्ट्रात राहिलं याचा अर्थ एकच आहे की महागाई असो अनेक भस्त असो या संबंधीचं दिलेली आश्वासनं नाही आणि या उद्या त्या काळामध्ये त्यांनी काही भाषणं केली त्याची माहिती तेव्हा लोकांना नसेल निमुदान त्यांचं मनमोहन सिंग प्रधानमंत्री असतानाच मोदींचं भाषण हे का काळच होतं ते भाषण काय तेव्हा असं दाखवू ừ आंसू पी के सोती है और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं है ये गरीबी का हाल कर दिया है चार तारीख को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना उसको जरा नमस्कार करके जाइए ये तो, फिर फिर से दो हजार चौदह से बात है आज दिल्ली का शब्द फायदा नहीं सामान्य माणसाची महागाईच्या सुटका केली नाही आणि शिळा आम्हाला लोकांना घालतात दहा वर्षात तुम्ही काही केलं आणि राज्यसूजा केलं आम्ही विरोधी खातात आणि जवा आम्हाला या याचा अर्थ ऐकत आहे की मोदी हे दिलेले शब्द फावत नाही आता अनेक गोष्टी सांगतात तुम्ही हे करणार आहे ते करणार आहे ते करणार आहे अफल्याकडे एक वन आहे किंवाचे लवालाचं लाभालाचं घरच्या अवधान जेवल्याचं खरं नाही माहिती आहे का तुम्हाला लाभालाचं घरचं अवठाण जेवल्याशिवाय खरं नाही आणि आज ती इच्छा होती ती स्थिती आज मोदी साहेबांनी या देशामध्ये आम्ही सतत असं सांगतोय की मोदींच्या मोदीच्या सामान्य माणसाचा जो अधिकार आहे त्या अधिकारावर संकट घ्यायची शक्यता आहे आणि ते का सांगतो हे आज तुम्ही इच्छा दिल्ली सांग राज्य दिल्लीच्या राज्यामध्ये अरविंद केजरीवाल नावाचे ग्रस्त तिथे मुख्यमंत्री आहेत ते गेले तीन वेळेला निवडून येत आहेत देशाच्या राजधानीमध्ये त्यांचं काम उत्तम आहे त्यांनी शाळा सुद्धा आल्या शिक्षणाची व्यवस्था केली आरोग्याची व्यवस्था केली गावाचा दिल्लीचा चेहरा दिला इतकं उत्तम काम त्यांनी केलं पण केंद्र सरकार सहकार्य करत नाही म्हणल्यावर त्यांनी मोदींच्या टीकाची चिफाई केली आज त्या मुख्यमंत्र्याला तरुणामध्ये दाखवले राज्याच्या देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये आणि ही स्थिती आहे रांचीला रांची झारखंड रा। रांची राज्य आदिवासींचा राज्य आदिवासी मुख्यमंत्री आदिवासींच्या त्याला केंद्र सरकार लक्ष देत नाही म्हणून त्यांनी केंद्र सरकार टीका केली आज तो आदिवासी मुख्यमंत्री तुरुंगामध्ये चाचलेला आहे याचा अर्थ एकच आहे की इंग्रजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं धर्मकडील होत होत्या लोकांना संघर्ष करायला लागत होता आज अवस्था मोदी साहेबांनी या देशामध्ये केलेली आहे आणि म्हणून त्यांचं सगळं कामकाज हे हुकुमशाहीच्या दिशेनं चाललेलं आहे दुसरंही भाषण करा जवाहरलाल नेहरूंचा टीका इंदिरा गांधींचा टीका राजीव गांधींचा टीका त्याची एकी व्यक्ती ह्याच नाही त्यांनी देशासाठी काम केलं स्वातंत्र्याच्या आधी महात्मा गांधींचा विचार स्वीकारून जवाहरलाल नेहरूने आयुष्याची दहा वर्ष अकरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवली नंतर पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वातंत्र्य मिळवल्याच्या नंतर हा देश लोकशाहीच्या दृष्टीने चालण्याची एक पद्धती या देशामध्ये ही गोष्ट आपण कधी विसरू शकत नाही आणि त्या जवाहरलाल नेहरूंना आजचे प्रधानमंत्री कशी ठेवली करतात त्याच काळातल्या सगळ्यांनी त्यांच्यावर त्यांची टीकाची फरी चालली या देशामध्ये मी अनेक प्रधानमंत्री पाहिले मी इंदिरा गांधींना फाय राजीव गांधी ज्यावेळेला प्रधानमंत्री होते त्यावेळेला मी लोकसभेत होतो नंतरच्या काळामध्ये नरसिंगराव झाले देवेगावराव झाले गुजरात साहेब झाले मनमोहन सिंग साहेब झाले अनेक प्रधानमंत्री झाले पण या सगळ्यांनी देशाचा विचार केला हा पहिला प्रधानमंत्री आहे तो देशाचा विचार करत नाही लोकांच्या मुळे संघर्ष कसा वाढेल याची काळजी घेतात गेले दोन दिवस त्यांनी वाचनं केली आणि भाष्य करून अल्पसंख्यांच्या शक्ती का हा देश हिंदूंचा जसा आहे तसा मुस्लिमांचा आहे हा देश मुस्लिमांचा जसा आहे तसा ख्रिश्चन लोकांचा आहे हा देश ख्रिश्चन लोकांचा जसा आहे शीख लोकांचासुद्धा आहे या सगळ्यांना घेऊन हा शक्तिशाली देश बनवायचं स्वप्न अफात सगळ्यांचं होतं आणि कुणी प्रधानमंत्री असेल तर त्यांची जबाबदारी ही आहे की या सगळ्यांना एकत्र ठेवायचं त्यांचं दुःख असेल ते दूर करायचं आणि त्यासाठी सत्तेचा वापर करायचा आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे पण ही गरज त्याला फसत नाही देशभात राहीलचं सोडा राज्याचे भरले असतात तालुक्याचे भरण असतात या जिल्ह्याचा मी काही वर्ष फागवाणचे होतो मी फागवाशी होतो त्यावेळी विजयदादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही अनेक वेळेला मागामध्ये येत असू कशासाठी येत असू त्यावेळी दुष्काळ फायदा आणि दुष्काळ फायद्याच्या नंतर संकटग्रस्त लोकांना काम देण्याच्यासाठी आम्ही एकत्र फिरत होतो पंचेचाळीस लाख लोकांना या राज्यामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदती सोळा फुल गेल्यामध्ये पाच लाख लोकांना आम्ही लोकांनी त्या काळामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्या काढण्याच्यासाठी ओळखली आज त्याच्यातून सुरुवात काही ठिकाणी आता सांगितलं गेलं तुमची केळी परदेशामध्ये जातात इथा कांदा हा परदेशामध्ये जात होता मोदी साहेबांच्या मनामध्ये आलं आणि कांद्याची निर्यात बंद करून टाकली दोन वर्षाच्या फुली कांद्याची कमतरता होती तर पाकिस्तानवरनं कांदा इथं राज्यामध्ये साखर होते महाराष्ट्र यंदाच्या वर्षी देशातली साखर उत्पादनात एक नंबरचं राज्य झालं ती साखर अधिक तयार झाली ती जागा साचायची आहे ती वाचायला मोदी साहेबांनी अर्थातही घातली कांदा जाऊ असा नाही साखर जाऊ असं नाही तुमच्या शेतीला प्रोत्साहन करत जाणे कसा काय कुणासाठी राज्य क्षेत्राल तर फायदाचा प्रश्न काही फायदाचे प्रश्न आम्ही जर सत्तेमध्ये असताना सोडवलं पण काही बाबती कमसाच आहे मला आठवत आहे मला ही योजना त्या योजनेला चाळीस पंचेचाळीस एकर क्षेत्राला पाणी मिळतं आहे पण तालुक्याची विशेषता मोदील आणि या भागात अनेक गावं अशी आहेत तिची तेल आहे आणि त्या तेलच्या गावाला पाणी मिळत नाही त्यांना पाणी देण्यासाठी काही करण्याची आवश्यकता आहे अनेक अशा गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि त्या गोष्टी करायच्या असतील तर चालू आता त्या वेळात लोकसभेचा सभासद असा पाहिजे आणि त्यासाठीच धैर्यची वेळ झाली आम्ही आपल्या सगळ्यांच्या सवय दिलेली आहे एक तरुण कार्य करता लोकांच्या माणसाची जाण असलेल्या ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे अशा कुटुंबाचा हा तरुण किंवा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी देशाच्या लोकसभेमध्ये जाऊ इच्छितो त्याची खोल ही किंवा सगळ्यांना ठाऊक आहे चुतारी वाजवणारा माणूस ही चुचाळी वाजवणारा माणूस तिथं वचन दावा आणि वर्षा वर्षाने विजय करा ही फिरण्याची करतो आणि माझे दोन शब्द संपवतो माडा लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे